लिंबाच्या बागेत वडील काम करत असताना त्यांच्या बाजूला खेळत असलेल्या चार वर्षीय बालिकेवर बिबट्यानं झडप घातली आणि त्यानंतर जे घडलं त्याला संपूर्ण महाराष्ट्र हादरला. बिबट्यानं चिमुकलीसोबत नेमकं काय केलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. लोकवस्तीमध्ये बिबट्याचा वावर वाढला असून अनेक जण या बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाल्याच्या घटना घडल्या. त्यातच आता चाळीसगाव तालुक्यातील रांजणगाव इथं एक भयंकर घटना घडली आहे. चाळीसगाव तालुक्यातील रांजणगाव शिवारात पुष्कर रवींद्र चव्हाण यांचं शेत असून शेतात लिंबाच्या बागेची राखण करण्यासाठी चार ते पाच महिन्यापासून मध्य प्रदेशातील राजू पावरा हे पत्नी व तीन मुलींसह वास्तव्यास आहेत. दरम्यान गुरुवारी दुपारी साडेचार ते पाचच्या दरम्यान राजू पावरा हे लिंबाच्या बागेत काम करत होते. यावेळी बाजूलाच त्यांची मुलगी रसला वयवर्ष चार ही खेळ खेळत होती. दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्या बालिकेवर झडप घालत तिला ओढत नेलं. सदरचा प्रकार लक्षात येताच राजू पावरा यानं आरडाओरड केली. आवाज ऐकून आजूबाजूचे शेतकरी धावत आले. शेतकऱ्यांनी जोर जोरात आरडाओरड केल्यानंतर हल्ला करणारा बिबट्या तिथून पसार झाला. बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या रसला हिला तात्काळ चाळीसगाव ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला मृत घोषित केलं. कन्नड घाट गावापासून जवळच असलेल्यामुळं बिबट्याचा नेहमीच वावर असतो. त्यामुळे बिबट्याचा बंदोबस्त करण्यासंदर्भात रांजणगाव ग्रामपंचायतीनं वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांना पत्र दिलं होतं. मात्र वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दखल घेतली नसल्याचं रांजणगावच्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. बालिकेचा बळी गेल्यानं ग्रामस्थांमध्ये अगोदर असलेली बिबट्याची भीती आणखी वाढली आहे. त्यामुळे शेतांमध्ये वावर असलेल्या बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी होतीये.